कोपरखैराणे सेक्टर 7 येथील हा आहे DMart mall आणि हा DMart mall अतिशय नागरिकांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. या ठिकाणी हजारो ग्राहक नेहमीच येत असतात. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सुविधा म्हणजे प्रशस्त फुटपाथ वगैरे लोकांसाठी, त्याचबरोबर डीमार्टसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा असतात, या गरजेसाठी सुद्धा या ठिकाणी माणुसकीची भिंतसुद्धा सेवेसाठी आहे. ती पूर्णपणे मोकळीच आहे, त्याचा वापर होतो का नाही माहीत नाही, परंतु या ठिकाणी आधुनिक असं शौचालय उभं केलेलं आहे. या शौचालयाच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या गरजा ज्या असतात जीवन आवश्यक नैसर्गिक प्रात्यविधीसाठी या ठिकाणी जाता येतं. हेच ते आधुनिक लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले जे शौचालय आहे, हे शौचालय नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिशय कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना मला वाटतं दिसत नाही आहे असं वाटतं आहे, कारण हे शौचालय बऱ्याच महिन्यांपासून वर्षांपासून हे बंद आहे. म्हणजे ह्यांना अशा पद्धतीनं कुलूप लावून ठेवलेलं आहे. हे कुलूप बंद शौचालय नेमकं कसं वापरायचं यासाठी पालिकेनेच या ठिकाणी बोर्ड लावावा किंवा ह्या चाव्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी प्रत्येक नागरिकाला हे जी एक चावी द्यावी. म्हणजे डीमार्टमध्ये जर किंवा फुटपाथवर चालत असताना जर नैसर्गिक विधीसाठी जायचं असेल तर हे शौचालयाचा जो बोर्ड लावलेला आहे तो वाचून या ठिकाणी नागरिक येतील आणि कुलूप बघून परत मागं जातील. मग नवी मुंबई महानगरपालिका नेमका इतका मोठा खर्च करते आणि ह्या शौचालयाचं जर व्यवस्थापन त्यांच्याकडून होत नसेल तर हा खर्च कशासाठी? माणसाने नेमकं जायचं कसं? आणि या ठिकाणी आता हेच आलेले आहेत बघा, शौचालय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे शौचालय किती दिवसांपासून बंद आहे?
सांगता येणार नाही, मी पण ड्रायव्हर आहे.
हां हां, आता तुम्ही त्यासाठीच आलेला ना?
लघवीसाठी.
पण आता इथं कुलूप बंद आहे, आता काय करणार? आता परत मागं चाललाय ना तुम्ही? बघा, आता लाईव्ह तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीने इथं ग्राहक येतात आणि या पद्धतीनं या ठिकाणी कुलूप बघून परत मागं जातात. तर हे बहुतेक कॉईन टाकल्यानंतर सेवा सुविधा देणारं असेल, परंतु असे शौचालय नवी मुंबईमध्ये शेकडो संख्येनं आहेत, जिथं मनुष्याची वस्ती, मनुष्य जास्त असतात, लोक जास्त असतात. तर हे शौचालय ताबडतोब स्वच्छ करून जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध व्हावीत, त्यांची स्वच्छता नियमित व्हावी. या ठिकाणचं हे बंद असलेलं डीमार्टसारख्या मोठ्या मॉलच्या शेजारी असणारं हे जे शौचालय आहे हे बंद आहे आणि हे शौचालय तातडीनं चालू करावं अशी मागणी जनतेमधून होत आहे. या शौचालयाचं जे कोणी सुपरवायझर आहेत, जे कोणी अधिकारी आहेत कोपरखैराणे वॉर्ड ऑफिसमधले किंवा या एरियाचे, यांना जबाबदार धरून आत्तापर्यंत हे का बंद ठेवण्यात आलेलं आहे याचीसुद्धा शहानिशा अधिकाऱ्यांनी करावी. आदरणीय कैलास शिंदे साहेब नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, अतिशय धाडसी आहेत, अतिशय चांगले निर्णय ते घेत असतात. तर याकडं जे दुर्लक्ष केलेले जे ऑफिसर लोक आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांना याबाबत शिक्षा व्हावी.
त्यांना पनिशमेंट मिळावी आणि जनतेच्या सेवेसाठी बांधण्यात आलेले हे जे शौचालय आहे हे शौचालय पुन्हा एकदा सेवेसाठी स्वच्छ करून उपलब्ध व्हावं अशी एक माफिक अपेक्षा सर्व जनतेमधून होत आहे. मी पत्रकार संजू पाटील, SBNEWS Navi Mumbai या माध्यमातून मी ही जी गैरसोय होत आहे जनतेची ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पाहूया अधिकारी हे परत स्वच्छ करून चालू करतायत का नाही. धन्यवाद.
इथे बघत असाल तुम्ही, ही टॉयलेट आहे महापालिकेने बांधलेलं, गेल्या 10-12 वर्षापासून बांधलेलं आहे. परंतु आज इथे ही टॉयलेटची व्यवस्था अति लॉक लावलेलं आहे महापालिकेने आणि स्वच्छता नाही आहे. स्वच्छता पण ठेवलेली नाही आहे. इथे लोकांची गैरसोय होते इथल्या जनतेची. ही टॉयलेट आपण चालू करावा लवकरात लवकर. आणि हा डीमार्टचा परिसर आहे, इथं लोक ये जा करत असतात, त्यांना टॉयलेटसाठी जावा कुठं, स्वच्छता गृहासाठी आहे. तरी आपण याच्यात लक्ष द्यावं लागेल की हा टॉयलेट चालू करावा. चालू नाही केल्यास आम्ही आंदोलन करू. महापालिकेचं ई टॉयलेट आहे, हा लवकरात लवकर चालू करावे. बंद ठेवलेलं आहे त्यांनी 7-8 महिन्यापासून. का आता कारण काय मला समजलं की ही बंद इथून हलवायचा चालले प्रयत्न, परंतु जर हे हलवलं तर आम्ही जनआंदोलन करू. विषय लोकांचा विषय आहे, जनतेचा विषय आहे. स्वच्छतासाठी स्वच्छ तुम्ही ठेवत नाही महापालिका, मग खोलता कशाला? स्वच्छता स्वच्छ पण ठेवा आणि या गोष्टीवरती लक्ष ठेवा महापालिकेने. हे ई टॉयलेट चालू करावं. हे डी मार्टच्या इथे आहे.